श्री स्वामी समर्थ मित्रांनो, वटपौर्णिमा 2024 चुकूनही या रंगाची साडी घालू नका, अन्यथा पूजेचे फळ मिळणार नाही. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्रीची पूजा करत असतात. हिंदू धर्मामध्ये वटसावित्रीचे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्रीच्या या पूजेला विशेष महत्त्व आहे. यावर्षी 21 जून 2024 रोजी शुक्रवारी उपवास करण्यात येणार आहे. हिंदू धर्मानुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्रीचं व्रत पाळलं जातं, पण काही ठिकाणी ज्येष्ठ म्हणजे कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमेचा उपवास पाळला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करतात. वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनामध्ये अपार सुख संपत्ती देखील प्राप्त होते. यामुळे या दिवशी वटसावित्रीचे व्रत विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभफळ देत असते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, अगदी त्याचप्रमाणे पतीचे आयुष्य देखील जास्त असावे यासाठी प्रार्थना करतात. अशीच वडाच्या झाडाच्या मागची पूजा करण्याची धारणा असते. तर वटसावित्रीचे व्रत 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल. नंतर ही पौर्णिमा समाप्ती 22 जूनला संध्याकाळी 5:37 संपेल. अशा स्थितीमध्ये आपल्याला वटपौर्णिमेचं व्रत 21 जूनला शुक्रवारीच करायचं आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात, तसेच कोणते रंग आहेत जे आपण चुकूनही परिधान करू नयेत, याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना या व्हिडिओला शेअर करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. प्रत्येक महिला वटपौर्णिमेला नवीन साडी खरेदी करत असते किंवा काही महिला अगोदरची साडीच घालतात. पण आपण जेव्हा अगोदरच्या साड्या घालत असतो तेव्हा देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे जी साडी तुम्ही मासिक धर्मामध्ये वापरली असेल ती साडी वटसावित्रीच्या पूजेस घालायची नाही किंवा एखादं सूतक असेल अशा काळामध्ये जर तुम्ही एखादी साडी घातलेली असेल तर अशी साडी देखील वटपौर्णिमेच्या पूजेदिवशी घालायची नाही. आता आपण जाणून घेऊयात की कोणते असे 5 शुभ रंग आहेत जे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकतो. तर त्यापैकी पहिला रंग आहे तो म्हणजे लाल. लाल रंग हिंदू धर्मानुसार अत्यंत उत्साही, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि सुखी जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील आहे. तसेच देवी लक्ष्मीला देखील लाल रंग आवडतो. महालक्ष्मी लाल वस्त्र परिधान करते, लाल कमळावर विराजमान असते. रामभक्त हनुमानाला देखील लाल व सेंदुरी आवडतो. याच कारणामुळे रामभक्त हनुमानाला सेंदूर अर्पित करतात. मा दुर्गाच्या मंदिरात आपल्याला लाल रंगाचा वापर जास्तीत जास्त पाहायला मिळतो. हा रंग चिरंतन, सनातन आणि पूर्वजन्माच्या संकल्पना सांगतो. लग्नात देखील लाल रंगाचा वापर अधिकाधिक दिसून येतो, कारण हा रंग मंगल कार्यात शुभ मानला जातो. आयुष्यातील प्रगतीशी संबंधित लाल रंग आहे. आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाच्या साडी तसेच लाल रंगाच्या बांगड्या, हिरव्या रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. मॅचिंगच्या काळामध्ये खूप साऱ्या गोष्टींमध्ये एकसारखेपणा स्त्रियांना आवडतो. मात्र दुसऱ्या रंगाच्या बांगड्या घालू नका. म्हणजेच काळा रंग असेल तर त्या बांगड्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालू नयेत. दुसरा रंग आहे हिरवा. हिरव्या रंगाच्या बांगड्या देखील घालू शकता. हिरवा रंग बुधग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. बुद्धीचा कारक असलेला हा हिरवा रंग व्यापार, रंगभूमी तसेच सिनेमा क्षेत्रात यश मिळवून देतो. हिरवा रंग एकांताचा निर्देशक आहे. सर्वसामान्यपणे हिरवा रंग आवडणारी माणसं निसर्गप्रेमी, स्वप्नाळू असतात, मनाप्रमाणे वागणारी आणि आपल्या तंद्रीत राहणारी असतात. तरीही बुद्धीप्रमाणे ज्ञानी असतात. शास्त्रातही हिरव्या रंगाला महत्त्व आहे. शुभ आणि सौभाग्यप्राप्तीचे प्रतीक आहे असे मानले जाते. जशी हिरवी साडी, बांगड्यांचा हिरवा चुडा. त्यानंतर तिसरा रंग आहे तो म्हणजे गुलाबी. प्रत्येक महिलेकडे गुलाबी रंगाची साडी ही असतेच. प्रत्येक महिलांना गुलाबी रंग पण आवडतो. आता असे झाले की प्रत्येक महिलेकडे कपाटामध्ये गुलाबी रंगाच्या साड्या एकापेक्षा जास्त असतात. तुम्ही गुलाबी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेला घालू शकता. गुलाबी रंग हा प्रेमाचे प्रतीक आहे. प्रेमाची भावना किंवा नम्रपणा दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे. गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीक आहे. गुलाबी रंग बघितल्यावर समस्या नसलेल्या आयुष्य जाणवतं.
आयुष्यामध्ये शांती, समृद्धी व आनंद येतो. गुलाबी रंगामुळे एकटेपणा कधीच जाणवत नाही असे काही लोक सांगतात. गुलाबी रंग नेहमी तुम्हाला तुम्ही कलाकार आहात आणि सर्जनशील आहात असा भास करून देतात. त्यानंतरचा रंग आहे तो म्हणजे केशरी. असं म्हटलं जातं की भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य व पवित्रता आणि सेवा यांचं प्रतीक आहे. हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी हा रंग एक आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचं रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ढोल या रंगाचे आहेत. हा रंग सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही आहे, जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. म्हणजेच भारताच्या शाश्वत सनातने पूर्वजन्मीचा संकल्पना सांगणारा हा रंग अंधकार आणि वाईटाचा नाश करत असतो. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील वटपौर्णिमेच्या दिवशी घालू शकता. त्यानंतर पाचवा रंग आहे तो म्हणजे पिवळा. आपण वटपौर्णिमेच्या दिवशी पिवळा रंग धारण केला तर आपल्याला भगवान विष्णूचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. भगवान विष्णूंना पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरु देखील बळकट होतो. वास्तुशास्त्रानुसार पिवळा रंग अहिंसा, प्रेम, आनंद आणि ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रानुसार हा रंग सौंदर्य आणि आध्यात्मिकतेबद्दल देखील वाढतो. तसेच विशेषतः हा रंग जर गुरुवारी परिधान केला तर आपल्याला त्याचे खूप शुभ परिणाम बघायला मिळतील. वटपौर्णिमेच्या दिवशी देखील हा रंग, पिवळा रंग तुम्ही धारण करू शकता. आता हे झाले 5 शुभ रंग. या रंगापैकी कोणताही रंग तुम्ही साडी घालू शकता. त्यानंतर जे काही उरलेले रंग आहेत त्यामध्ये आकाशी रंग असेल किंवा जांभळा रंग असेल तर त्या रंगाची देखील साडी आपण घालू शकता. फक्त काही रंग असे आहेत त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही, तर त्यामध्ये महत्त्वाचा रंग आहे तो म्हणजे काळा रंगाची. या रंगाची साडी वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही घालायची नाही किंवा तुमच्या एखाद्या लाल रंगाच्या साडीमध्ये काळ्या रंगाची छटा असेल तर अशी साडी देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी घालायची नाही. तसेच एखाद्या साडीवर काळा ब्लाऊज मॅचिंग होत असेल असा ब्लाऊज देखील आपण घालायचा नाही. काळ्या रंगाच्या बांगड्या पण त्यामध्ये घालू नयेत. काळ्या रंगाची टिकली देखील आपण वटपौर्णिमेच्या दिवशी लावू नये. अगदी आपण जेव्हा वटपौर्णिमेची पूजा करत असतो तेव्हा तर घालायचीच नाही.
पण जर घरी आल्यानंतर देखील तुम्ही घरामध्ये जे कपडे घालत असता त्या कपड्यांमध्ये सुद्धा या दिवशी काळा रंग असता कामा नये. जेव्हा एखादं शुभ कार्य असतं तेव्हा काळा रंग नेहमीच वर्ज्य करत असतो आपण. काळ्या रंगाकडे नकारात्मकता जास्त खेचून येते. तसेच दुसरा रंग म्हणजे पांढरा, तो अजिबात परिधान करायचा नाही. सफेद रंग विधवा महिला वापरत असतात, म्हणून वटपौर्णिमेचा दिवस हा सुवासिनींचा असतो, तरी या दिवशी आपण सफेद रंगाची साडी घालायची नाही. हा सफेद रंगाचा वटपौर्णिमेच्या दिवशी. त्यानंतर तिसरा रंग आहे तो म्हणजे गडद निळा. हा रंग देखील घालायचा नाही. तुम्ही निळा रंग घालू शकता, पण जास्त डार्क असलेला तो घालायचा नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही हा रंग वापरता कामा नये. त्या रंगाच्या बांगड्या देखील घालू नयेत, तसेच टिकली देखील लावायची नाही. या रंगाची कोणतीही टिकली लावायची नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी हे रंग परिधान करू नयेत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.